सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
राज्यातील बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेट व CP and Berar प्रोव्हिन्समध्ये उल्लेख केल्याप्रमाणे अनुसूचित जमातीचे आरक्षण लागू करण्यात यावे, यासाठी आज बंजारा आरक्षण कृती समितीने लक्षवेधी मोर्चा काढून जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठविण्यात आले. या काढण्यात आलेल्या एल्गार मोर्चात एक गोर सव्वा लाखेर जोरचा नारा गुंजला. आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा समाजाच्या वतीने आंदोलन करण्यात आले होते. त्यात बहुतांश मागण्या मान्य करण्यात आल्या. त्यानंतर आता बंजारा समाज आरक्षणासाठी आक्रमक झाला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयावर सकल बंजारा समाजाच्या वतीने हैदराबाद गॅझेटच्या आधारे महाराष्ट्रातील बंजारा समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गाचे आरक्षण देण्याची मागणी करण्यात आली. त्यासाठी मोर्चा काढण्यात आला. तत्पूर्वी जिजामाता प्रेक्षकारासमोर मान्यवरांनी समाज बांधवांना मार्गदर्शन केले. त्यानंतर मोर्चा काढण्यात येऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. आदिम लक्षणे असलेल्या मात्र राज्य शासनाने या समाजाला केंद्र सरकारच्या अनुसूचित जमातीच्या प्रवर्गाचे आरक्षण लागू करण्यासाठी न केलेल्या शिफारसी त्वरेने लागू करून अनेक वर्षांपासून सामाजिक अन्याय सहन करत असलेल्या समाजाला न्याय देण्याच्या मागणीसाठी गुरुवारी हजारो बंजारा समाज बांधव व भगिनीच्या उपस्थितीत हा मोर्चा काढण्यात आला. बंजारा समाजाला आंध्र प्रदेश, तेलंगणा राज्याच्या धर्तीवर हैदराबाद राजपत्राच्या आधारे तातडीने अनुसूचित जमाती प्रवर्गाचे आरक्षण देण्याची शिफारस राज्य शासनाने केंद्राकडे करावी, या संबंधीचे निवेदन जिल्हाधिकारी यांच्यामार्फत राज्याच्या शासन प्रमुखांना देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की आंध्र प्रदेश, तेलंगणा या राज्यात या समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण धोरण लागू आहे. भाषावार प्रांत रचनेनंतर आंध्र प्रदेशातून राज्यात समावेश झालेल्या नांदेड, परभणी, छत्रपती संभाजीनगर, उस्मानाबाद, बीड, जालना, लातूर, हिंगोली या जिल्ह्यातील बंजारा जमातीला पूर्वी आंध्र प्रदेशात अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळत होते. तसेच CP and Berar प्रोव्हिन्समध्ये बंजारा जमातीला आदिवासीचे आरक्षण मिळत होते. आजपर्यंत नेमण्यात आलेल्या विविध आयोगांनी बंजारा समाजात संविधानिक आरक्षणास पात्र आहे अशी शिफारस केली आहे. त्यामुळे बंजारा समाज आरक्षणास पात्र ठरतो. मात्र आरक्षण न मिळाल्याने समाज वंचित असून मोठा अन्याय झाल्याने समाजात असंतोष पसरला आहे. त्यामुळे आरक्षण लागू करण्यात यावे, अन्यथा यापेक्षाही मोठ्या स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा निवेदनात दिला आहे. दरम्यान आंदोलनावेळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी स्थानिक पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला आहे.
75 वर्षापूर्वीपासूनची मागणी होती की आम्हाला STचं आरक्षण देण्यात यावं म्हणून, परंतु मधल्या काळामध्ये आम्ही काही आंदोलनं केली नाही, आम्ही काही रस्त्यावर उतरलो नाही आणि काही समाज प्रबोधन बरंचसं झालं नाही. कुठे आम्ही ST मध्ये आहोत, कुठे SC मध्ये आहोत, परंतु या महाराष्ट्रामध्ये आम्ही VJNT मध्ये आहोत. तर आम्हाला समकक्ष आरक्षण, सगळ्यांच्या सोबत जसं आरक्षण आहे तसं आरक्षण, म्हणजे सगळ्या ठिकाणी एकच आरक्षण असलं पाहिजे अशी आमची भूमिका आहे. आणि निश्चितपणे मागच्या दिवसांमध्ये जेव्हा पंडित जवाहरलाल नेहरू पंतप्रधान होते तेव्हा त्यांनी आम्ही याला डी नोटिफाय म्हणून जाहीर केलं होतं. डी नोटिफाय म्हणजे हा पुरावाच आहे तुम्ही आदिवासी असण्याचा. केंद्र शासनाने हा पुरावाच त्या ठिकाणी दिलेला आहे, परंतु ते त्या ठिकाणी आम्हाला जाहीर करण्यात आलं नाही आदिवासी म्हणून. आता महाराष्ट्र शासनाने जे हैदराबाद गॅझेट काढलं त्यात त्यांनी सांगितलं की मराठा समाजाला गॅझेटनुसार आरक्षण मिळेल म्हणून. तर त्या गॅझेटमध्ये या बंजारा समाजाची नोंद ही प्रत्येक ठिकाणी आदिवासी समाज म्हणून आहे आणि ते आरक्षण आम्हाला मिळायला पाहिजे अशी आमची प्रमुख मागणी आहे.
आज महाराष्ट्रामध्ये हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाला आदिवासी जमातीचे आरक्षण हवं आहे. आज हा आमचा संपूर्ण बंजारा समाज या आरक्षणासाठी पेटून उठलेला आहे. प्रत्येक ठिकाणी लाखोच्या संख्येने मोर्चे होत आहेत. तर त्यामुळे काही आदिवासी नेते बांधव व काही मीडियावाल्यांनी बंजारा समाजाची मागणी, एसटी प्रवर्गाची मागणी ही संविधानिक आहे का असे प्रश्न उभे केले होते. तर मग मी आदिवासी बांधवांना सांगू इच्छिते की बंजारा समाजाची एसटी प्रवर्गाची मागणी ही संविधानिक आहे आणि आदिवासी बांधवांना दिलेल्या 7% मधील ही मागणी आमची बिलकुल नाहीये, अजिबात नाहीये. 1956 मध्ये बंजारा समाजाला जे आरक्षण होते तेच आरक्षण आम्हाला लागू करावे आणि बंजारा समाजाची वेगवेगळी पी कॅटेगरी निर्माण करून बंजारा समाजाला वेगळे आरक्षण देण्याची मागणी आमच्या संपूर्ण बंजारा समाजाची आहे. आणि 19 लोकूर समितीने दिलेल्या शासकीय दस्तऐवजांची संपूर्णपणे अभ्यास करून बंजारा समाजाला बंजारा समाज 100% आदिवासी आहे हे सिद्ध होते. महाराष्ट्र शासनाने दिलेल्या दस्तऐवजांची तपासणी करून बंजारा समाजाला लवकरात लवकर एसटी आरक्षण देण्यात यावे यासाठी आमचे हे आंदोलन होते. तुम्ही बघू शकता की लाखोच्या संख्येने आमच्या बंजारा समाज.